परतूरच्या बागेश्वरी साखर कारखान्यात भीषण विस्फोट. विस्फोटात 2 कामगार ठार. भीषण स्फोटात अनेक कामगार गंभीर जखमी झाल्याची माहिती. कामगारांचे मृतदेह आणि जखमींना परतूरच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती. एवढ्या मोठ्या कारखान्यात कामगारांना सुरक्षा पुरवून रुग्णवाहिकेची व्यवस्था करण्याची गरज असते, मात्र या कारखान्यात अशी कुठलीही सुविधा दिसून येत नाही. जालन्याच्या परतूर तालुक्यातील वरफळ येथील बागेश्वरी सहकारी साखर कारखान्यात सल्फरच्या टाकीचे काम सुरू असताना आज संध्याकाळी सल्फरच्या टाकीचा भीषण विस्फोट होऊन 2 जण ठार तर अनेक कामगार गंभीर जखमी झाले असून उपचारार्थ जखमींना रुग्णालयात हलविण्यात आले असून मृतकांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. अशोक देशमुख आणि बाबासाहेब पारखे हे 2 कामगार या भीषण विस्फोटात ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. तर अनेक कामगार गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली असून मृतकांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच परतूरचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले असून कारखान्यात स्फोट नेमका का झाला याचा शोध घेत असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान भाजपा युवा मोर्चाचे राहुल लोणीकर यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची आस्थेवाईकपणे चौकशी केली आहे.
सहकारी साखर कारखान्यावर त्या ठिकाणी दुर्दैवी घटना झाली आणि चुनाभट्टीचा त्या ठिकाणी स्फोट होऊन 2 जणांचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. त्याच अनुषंगानं या गोष्टीची पाहणी करण्यासाठी मी स्वतः ग्रामीण रुग्णालयामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्या PMच्या अनुषंगानं डॉक्टर नवल साहेब असतील, डॉक्टर आंबुरे साहेब असतील, ते पुढची प्रक्रिया करताय. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. निश्चित या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून या कुटुंबाच्या परिवाराला काय जी मदत होईल ही गोष्ट त्या ठिकाणी पाहिली गेली पाहिजे. सोबतच या घटनेचा कशा पद्धतीनं हा स्फोट झाला, कशामुळं हा स्फोट झाला याचा देखील तपास करण्याच्या सूचना आदरणीय लोणीकर साहेबांनी DYSP साहेब असतील, PI असतील यांना सर्वांना दिलेला आहे. या दोन्ही कुटुंबात एक शिरसगावचा तरुण जो आहे तो 40-45 वयाचा तरुण आहे, त्यांच्या मुलीचं देखील लग्न आहे. या अनुषंगानं या कुटुंबाला व्यवस्थित कशी मदत होईल, झालेली निश्चित घटना ही दुर्दैवी आहे, याचा तपास सखोल झाला पाहिजे अशी माझी त्या ठिकाणी इच्छा आहे.